नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वात सध्या लगनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसात मराठी सिनेमासृष्टीतील अनेक लोकप्रिय जोड्या विवाहबंधनात अडकणार आहे. अशातच आता आणखी एका अभिनेत्रीच्या घरी लगनघाईला सुरुवात झाली आहे आणि ही अभिनेत्री म्हणजे हेमल इंगळे. मराठीसह हिंदी सिनेमा विश्वात लोकप्रिय असलेली हेमल लवकरच तिच्या एका नवीन प्रवासाला सुरुवात करत आहे. हेमलच्या घरी आता लगनघाईला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीचं केळवण नुकतंच पार पडलं. याची खास झलक तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. कोल्हापुरात अभिनेत्रीचं केळवण पार पडलं आहे. याचे खास फोटो हेमलने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. केळवणाला दणक्यात सुरुवात असं कॅप्शन देत अभिनेत्रीने हा खास क्षण चाहत्यांसोबत शेअर केलेला आहे. यावेळी तिचा होणारा पती देखील उपस्थित होता. फुलांची सजावट करून या दोघांचा केळवण समारंभ एकत्रितरित्या पार पडला. त्याचबरोबर हेमलने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर होणाऱ्या नवऱ्याबरोबरचा रोमांटिक फोटोही शेअर केला आहे. केळवणाच्या या खास सोहळ्यासाठी तिने गडद जांभळ्या रंगाचा गाऊन ड्रेस परिधान केला, तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याने पांढरा कुर्ता व त्यावर डिझायनर ब्लेझर जॅकेट घातला होता. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री हेमल इंगळे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.